माझं नाव जे डी तांडेल. मी ओबीसी बहुजन पार्टीचा खजिनदार आहे आणि काल ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष आणि सांगलीचे उमेदवार प्रकाशआण्णा शेंडगे साहेब यांच्या बाबतीत जो त्यांच्या कार्यकर्त्यांवर, कार्यकर्त्यांना गावात पक्षाचे स्लिप वाटण्यासाठी जे विरोध केला गेला, पक्षाचे पॅम्पलेट वाटण्यासाठी जो विरोध केला गेला आणि त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही गावात यायचं नाही, कारण हे गाव मराठा समाजाचं आहे आणि तुम्हाला मराठ्यांची मतं मागण्याचा अधिकार नाही. मी ह्या घटनेचा ओबीसी बहुजन पार्टीतर्फे तसेच आमच्या कोकणातील आगरी कोळी समाजातर्फे हा निषेध करतो. याचं कारण असं आहे, जर असंच केलं गेलं, प्रत्येक गावात जर अडवणूक झाली गेली उमेदवाराची, की ज्याला स आपल्या घटनेतर्फे अधिकार दिला गेला की तुम्ही या देशामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये कुठेही तुम्ही मत मागण्यासाठी जाऊ शकता, कारण तो त्या उमेदवाराचा अधिकार आहे आणि तो अधिकार काढला गेला तर ज्या पक्ष जो पक्ष आम्ही स्थापन केलेला आहे ओबीसी बहुजन पार्टी, की ज्या ओबीसींची या देशामध्ये आणि राज्यामध्ये साठ टक्केच्या वरती लोकसंख्या आहे आणि आमच्यासोबतच शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब म्हणजे ऐंशी टक्के लोकसंख्या असलेल्या ज्या पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही आपल्या गावातून मतं मागण्याचा अधिकार काढून घेत असाल तर पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशातसुद्धा तुम्हाला कुठल्याही गावात जाण्याचा अधिकार राहणार नाही आणि त्याद्वारे तुम्हाला उद्या मतं मागण्याचा अधिकारच नाही मिळाला तर तुम्ही निवडून कसे येणार? आम्ही तुम्हाला कुठेही विरोध केला नाही आणि ह्या अगोदर बहुजनांनी आपली मतं देऊन तुमच्या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे. यापुढं आपण आमचे जे उमेदवार आहेत प्रकाशआण्णा शेंडगे यांना विरोध न करता आपण ही लोकसभा निवडणूक शांततेच्या मार्गाने करावी, ज्याद्वारे ह्याचा त्रास ना तुम्हाला होणार ना आम्हाला होणार आणि ह्याचा जास्तीत जास्त त्रास तुम्ही असं केलात तर नक्कीच तुमच्या उमेदवारांना होईल. कारण सांगलीची परिस्थिती अशी आहे, इथं चार मराठा उमेदवार आहेत विरुद्ध एक ओबीसी उमेदवार, ज्या मराठा समाजाकडं टोटल तीस पस्तीस टक्के मतं असून टोटल म्हणजे नि ते चौघांचे वाटेकरी आहेत, म्हणजे त्यांना जेमतेम दहा दहा टक्के मतं मिळतील, त्याच्या विरोधात आमच्याकडे साठ टक्के मतं आहेत. म्हणजे आमचा हा हत्ती हा डोलानं जेव्हा जंगलात चालतो तेव्हा प्रत्येक प्राणी आणि पक्षी त्याचा आदर करतात. तुम्ही तो आदर करायला शिका. ह्याच्या पुढं या बहुजनांचं या ह्या विधानसभेत, लोकसभेत तर गोष्ट वेगळी, पण विधानसभेत बहुजनांचं राज्य येणार आहे आणि अदबीनं राहायला शिका, ओबीसीचा सन्मान करायला शिका, हे आम्ही सांगतो. आणि यापुढं हा प्रकार घडू नये, आपण सगळ्यांनी समझोत्यानं लोकसभेचं मतदान करावं अशी आशा व्यक्त करून आपणास विनंती करून की असे जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं आपण करू नका, एवढंच बोलतो. आणि परत एकदा आपण गेले घेतलेल्या घ केलेल्या घटनेचं निषेध करतो. आणि त्याबरोबर आज सकाळी जे प्रकाशआण्णा शेंडगे साहेबांच्या गाडीवर जो प्रकार झाला, जी शाई फेकण्यात आली आणि जे त्याला चपलेचा हार घालण्यात आला आणि त्यासोबत एक धमकीचं पत्र देण्यात आलं, तर हे असे असे प्रकार आपण टाळावेत, कारण हे प्रकार टाळले नाहीत ते आपल्यालाच जड जातील. कारण आता ईट का जवाब ओबीसी पत्थर से देत आहे. याच्या अगोदर ओबीसी जागृत नव्हता, आता महाराष्ट्रातला देशातला ओबीसी जागृत झालेला आहे. याचं तुम्हाला फार मोठं नुकसान सहन होणार आहे, करावं लागणार आहे. तरी आपण ते करू नये आणि समझोत्यानं आपण करावं, समझोत्यानं लोकसभेचं इलेक्शन लढावं, अशी आशा व्यक्त करून मी इथंच थांबतो. धन्यवाद.
तुम्ही बोलणार आहे ना?